हिंदू धर्माच्या सर्व जे काही देवस्थान होते त्यांचा पुनरुच्चार करून त्या ठिकाणी सातत्याने श्रद्धा कशी असली पाहिजे याची जाणीव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी दिलेली आहे. त्यांचा इतिहास आपल्याला जनसामान्यापर्यंत जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या आमच्या सर्वांच्या मार्फत झालं पाहिजे आणि आपल्या पूर्वजांनी केलेल्या कामाचा या ठिकाणी ठसा सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. एकट्या समाजासाठीच नाही तर या भारत देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचे काम सुद्धा मातेच्या हातानं या ठिकाणी झालेलं आहे. माझी आपल्या सर्व समाज बांधवांना आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, यावर्षी आपण त्यांच्या इतिहासावर एक निबंध स्पर्धा आपण आयोजित करू आणि त्या निबंध स्पर्धेसाठी पाच हजार एक रुपयाचं बक्षीस मी आज या ठिकाणी जाहीर करतो आणि अशी स्पर्धा घेऊन त्यांच्यावर निबंध लिहिणं जेणेकरून आपल्या नवीन पिढीला मा अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास माहिती झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे आपण पहिलं पाऊल उचलू. आणि या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा आमची या भागाचा खासदार या नात्याने मदत लागेल त्या त्या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित राहून आपण निश्चितपणे जुन्या गोविंदाने या ठिकाणी काम करू. हेच आजच्या जयंतीच्या निमित्तानं मी विनम्र अभिवादन करतो.
Thank you. त्यानंतर कोण बोलते यानंतर? जाधवराव या, सुरेशराव मात्र.
या ना.
डॉक्टर आले तर
या डॉक्टर साहेब या.
वा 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 वा. या रवी भाऊ, समोर या, समोर.
एक ग्रुप फोटो घेत आहेत.
थोडंसं असं वा जरा मागं मागं थोडंसं मस्त ग्रुप मागं मागं जरा मोठा ग्रुप येते, कोणता ग्रुप येते.
हे लहान पोराला इकडे पाठवा.
पुण्यश्लोक माता राणी अहिल्यादेवी होळकर त्यांची तीनशेव्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज. इकडे तोंड करा ना जरा असं, इकडे करा असं तोंड घेऊन जा जरा. येऊ द्या नाही तर.